हॅलो एव्हरीवन, शिव किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण लाल मिरचीची चटणी बनवणार आहोत. यासाठी मी लाल सुक्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे आणि जेवढ्या मिरच्या घेतल्या तेवढे शेंगदाणे पण भाजून घ्यायचेत टरकलं काढून, आणि थोडेसे जिरे एक टेबलस्पून, लसूण घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. तर सगळ्यात पहिले आपण ह्या मिरच्या मिक्सरमध्ये जाडसर अशा बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर शेंगदाणे, मीठ आणि जिरे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी लसूण. लसूण ओला असतो म्हणून आपण वेगळा काढला आहे. त्यानंतर परत त्याला तेल टाकून परतून घ्यायचे. ही लाल मिरची थोडी परतल्यावर आपण यात लसणाची पेस्ट टाकणार आहोत आणि सगळ्यात शेवटी शेंगदाण्याची जी पावडर. हे असं तेलात परतून घेतल्याने याची टेस्ट छान लागते, खरपूस मस्त. अशा प्रकारे ही चटणी रेडी झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. असेच खात राहा आणि खुश राहा.